नमस्कार बांधकाम कामगार बंधू भगिनीनो, आपण ई कार्ड कशा पद्धतीने डाउनलोड करायचे हे आपण आज बघणार आहोत. गुगलवर आल्यानंतर अशा पद्धतीचा हा वेबसाईट दिसेल. वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर प्रोफाईल लॉगिनवर जायचं आहे. प्रोफाईल लॉगिनवर गेल्यानंतर आपण त्या प्रोफाईल लॉगिनवर आपला आधार नंबर आणि मोबाईल नंबर डायल करायचा आहे. डायल केल्यानंतर सबमिट ह्या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला इंटरफेस दिसेल. त्यामध्ये आलेला OTP mention करायचा आहे. OTP mention केल्यानंतर प्रोफाईल लॉग इनमध्ये आपण जाईल. प्रोफाईल लॉग इनमध्ये गेल्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर खाली अशा पद्धतीने ई कार्ड असा ऑप्शन दिसेल. त्या ई कार्डवर क्लिक केल्यानंतर आपणास ई कार्ड नोंदणी प्रिंट आणि ई कार्ड नोंदणी प्रिंट असे दोन ऑप्शन दिसेल. ई कार्ड नोंदणी प्रिंटवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने ई कार्ड दिसेल आणि त्याच्यावर क्लिक केल्यानंतर डाउनलोड करता घेऊन येईल. ओके, thank you, धन्यवाद.